नागपूरमध्ये दुचाकी चालवण्याचं वय नसताना अनेक शाळा महाविद्यालयातले विद्यार्थी सर्रासपणे विनापरवाना दुचाकी चालवतात आणि आता या विरोधात वाहतूक विभागानं मोहीम सुरू केली आहे.
अभ्यासात अत्यंत हुशार, मनमिळावू आणि सगळी स्वप्न पूर्ण करण्यासाठी कठोर मेहनत करणाऱ्या चिन्मयचा एकोणीस जानेवारी रोजी नागपूरच्या हिस्लॉप कॉलेजसमोर दुचाकीचा अपघात होऊन करुण अंत झाला. भास्करे कुटुंबीय अजूनही या धक्क्यातून सावरलेलं नसून अपघाताच्या चौकशीची ते मागणी करतायत.
आपल्या पोलीस स्टेशनच्या अंतर्गत घटना झाल्यावरती त्या पोलिसांनी पोलिसांना या घटनेविषयी का माहिती नाही, हा माझ्यासमोर प्रश्न आहे.
सार्वजनिक वाहतूक व्यवस्था तोकडी असणाऱ्या राज्याची उपराजधानी नागपूरमध्ये शाळा आणि कॉलेजमधील हजारो विद्यार्थी विनापरवाना दुचाकीवर प्रवास करून आपला आणि इतरांचा जीव धोक्यात घालतायत.
शाळांना देखील त्याच प्रमाणाचं आवाहन करण्यात येत आहे की परत आपण आपल्या शाळांमध्ये अल्पवयीन मुलांना ज्यांच्याकडे जे लायसन्स काढू शकत नाही त्यांना तुम्ही येऊ देऊ नका, गाडी घेऊन येऊ देऊ नका.
सोळा ते अठरा वर्षांपर्यंत शंभर सीसीपेक्षा कमी पॉवरच्या गाड्या चालवण्याचा परवाना मिळतो. नागपूरच्या ट्रॅफिक पोलिसांनी केलेल्या कारवाईत आठशे जण सापडली आहेत. त्यामुळे आता शाळांसोबत खाजगी शिकवणी वर्गातही अशा मुलामुलींची वाहनं आत आणता येणार नाही अशा सूचना केल्या जात आहेत.
विदाऊट driving licence मुलांनी, विद्यार्थ्यांनी गाडी चालवूच नाही सगळ्यात पहिले म्हणजे. आणि जर ते चालवत असतील तर सगळ्यात पहिले पालक जबाबदार आहेत. आणि अशा शाळा, कॉलेजेस किंवा ट्युशन क्लासेसमध्ये जर येत असतील तर अशा मुलांना स्ट्रिक्ट वॉर्निंग देऊन त्यांना वर्गामध्ये बसू न देण्यापासनं आणि त्यांना काही फाईन किंवा काही वेगळ्या पद्धतीने त्यांना परावृत्त करणं की डिमोटिवेट करणं बाईक किंवा ॲक्टिवा किंवा अशा गोष्टी चालवण्यापासनं, हे शाळा कॉलेजेसनी वगैरे करायलाच पाहिजे.
शंभर सीसीपेक्षा कमी क्षमतेच्या दुचाकी तितक्याशा प्रमाणात उपलब्ध नाहीयेत. यावर पर्याय म्हणजे बॅटरी ऑपरेटेड दुचाकी.
अल्पवयीन मुला-मुलींना वेगवान वाहने चालवण्यापासून कसं थांबवता येईल असं विचारत हायकोर्टाने प्रशासनाचे कान उपटलेत. आता पालकांच्या नंतर शाळा, कॉलेजेस आणि शिकवणी वर्गावरही कारवाई करण्याचा पोलीस विचार करतायत. त्यामुळे आता ही परिस्थिती सुधारण्याची संधी दिसते. पुढे प्रशांत मोहिते, प्रवीण मुधोळकर, news eighteen Lokmat, Nagpur.